स्वामी विवेकानंद गार्डनचे भूमिपूजन नुकतेच बदलापूर प्रभाग क्रमांक 14मध्ये आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. सदरच्या गार्डनसाठी 2.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून माजी नगरसेवक संजय भोईर यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले होते. स्वामी विवेकानंद गार्डनमध्ये इंडोर गेम्स, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, व्यायामशाळा तसेच सभागृह असणार असून प्रभागातील नागरिकांसाठी हे गार्डन संजीवनीच ठरणार आहे. यावेळी माजी नगरसेवक संजय भोईर यांनी खूप वर्षांपासून हे गार्डन होण्याची मागणी लावून धरली असल्याने या गार्डनसाठी निधी उपलब्ध झाला असून नागरिकांना विरंगुळा म्हणून हे गार्डन सुसज्ज असे ठिकाण ठरणार असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे. यावेळी आमदार किसन कथोरे यांच्यासह माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, संजय भोईर, राम पातकर, रती पातकर, कॅप्टन पराग पातकर, संभाजी शिंदे तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप वर्षापासून संजय भोईर यांची सतत मागणी होती की हे गार्डन झालं पाहिजे आणि त्याला आता पुरेसा निधी मिळाल्यामुळं निश्चितपणे ही गार्डन एक नागरिकांसाठी एक सुसज्ज अशी चांगल्या प्रकारची गार्डन उभी राहील आणि नागरिकांना एक विरंगुळा असावा या भागामध्ये, कारण सगळ्या या भागामध्ये जागा खूप कमी आहे. त्यातल्या त्या त्या नागरिकांनी, शिवनेरी मित्रमंडळाने खरं म्हणजे एक खूप मोठा त्याग केलाय आणि त्यांनी ही जागा खास करून दिली. मी मनापासून या गार्डनच्या कामाला शुभेच्छा देतो. नागरिकांना चांगल्या सुविधा व्हावी ही त्याच्यामधून अपेक्षा.
Lokpalak news, Badlapur.